मुंगसवाडे येथे महारुद्रयाग संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मुंगसवाडे येथे महारुद्रयाग संपन्न. करवीर पीठाचे शंकराचार्य स्वामी विद्यानरसिंह सरस्वती यांची कार्यक्रमस्थळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दशनाम संन्यास मठाचे गुरु शुक्ल भारती व मठाचे उत्तराधिकारी सं महंत संतोष महाराज गिरी यांनी शंकराचार्य यांची पाद्यपूजा करून सकाळी नऊ ते बारा या वेळेत मुंगसवाडे नगरीमध्ये जंगी असे भव्य स्वागत केले. यावेळी एकशे आठ महारुद्र याग हनुमान मंदिर इनाम या ठिकाणी हा महारुद्र याग संपन्न झाला. या ठिकाणी अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. या प्रसंगी जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेबजी सानप, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुभाषजी देशमुख, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी कटारिया, माजी सरपंच मुंगसवाडे राजूदादा हिंगे, कृष्णा खेडकर, भ मिडसांगवीचे विद्यमान सरपंच भगवान हजारे, तसेच या गावातील असंख्य ग्रामस्थ हे नोकरी व्यवसायानिमित्ताने पुणे येथील माळेवाडी येथे असतात. मात्र या कार्यक्रमास खास करून सर्व ग्रामस्थ पुण्यावरून आले. तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्व मुंगसवाडे, एकनाथवाडी, श्रीपतवाडी, भालगाव, खरवंडी, कासार, मालेवाडी येथील भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राचा बुलंद आवाज बीजे स्टार न्यूजसाठी कॅमेरामन श्रीकांत महाजनसह महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे. आपल्या परिसरातील अशाच ताज्या घडामोडीचा अंदाज आढावा घेण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.
इच्छितात तर ते काय सांगतात ते आपण ऐकूया त्यांच्याच तोंडून.
मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरीतुमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. आज या ठिकाणी महारुद्र यागाची पूर्णाहुती झालेली आहे. दशनाम संन्यास मठ मुंगुसवाडे, माझे गुरु श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ योगीराज शुक्ल भारती बाबा यांची संकल्पपूर्ती आज या ठिकाणी पूर्ण झाली. त्या पूर्णाहुतीसाठी करवीर पीठाचे शंकराचार्य विद्यानरसिंह भारती यांच्या हाताने या यज्ञाची सांगता झाली. भव्य अशी मिरवणूक वगैरे गावामध्ये झाली आणि या पंचक्रोशीतील भक्त मंडळी भरपूर असा या कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी आली.